नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जे बकासूरचे अपडेट आपल्याला देतात अनिल भोसले भेटलेले आहेत आपल्याला. काय म्हणताय आज
काय निवांत.
पायरा किती वाजता काय आला एक्झॅक्टली आणि काय सांगायला म्हणजे तुम्हाला, म्हणजे आज बकासूर पळणार आहे किती वाजता काय आलं?
पैरा आम्हाला मैदानात आल्या रात्री एकच्या सुमारास.
एकच्या सुमारास अचानक नियोजन झालं.
हो, नियोजन अचानक होतं या.
दाट होते का जरा का नाही?
होतंय आता आता पावसाळा मैदान बंद होणार, परत गॅपच आहे.
पावसाळा मैदान पण बंद होणार आता, पण स्पीड वाढते म्हणावं तेवढं. हा शंभर टक्के.
जेवढा दाट पळवल तेवढं स्पीड वाढतंय.
अं, आज फाजीलराव सोबत आहे.
हो.
यापूर्वी पाहिले दोन तीन मैदानात गोलाला जायच.
हो, दोन तीन मैदान. हो.
काय अपेक्षा आहे आज?
अपेक्षा आता काय होतंय ती काय करतंय ती अपेक्षा पूर्ण. आपण काय बोलायचं त्याला, अपेक्षा ठेवल्या काय.
शंभर टक्के. अं, मित्रांनो, या मैदानात आलेले कोणती कोणती बैल आहेत आपण प- भाग एकच्या मार्फत पाहिलंच. पैरे कोणत्या कोणते आहेत या मैदानामध्ये प्रमुख बैलांचे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा पण सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी मैदानात. नमस्कार, काय म्हणताय आज कुणासोबत आहे नियोजन?
सरपंच.
सरपंच कुठलं आपलं?
कळंबीचा.
कळंबीचं. तीच जोडी परत किती वेळा गुलाल घेतला या जोडीनं?
चार पाच वेळा गेलता मला.
बर बर, जाईल तिथं गुलाल आहेच शंभर टक्के. चालतंय, शुभ. गाव कोणतं तुमचं? विसापूर. नाव काय बैलांचे?
खांड्या आणि कॅप.
मित्रांनो, विसापूरचं खंड्या आणि कॅप्टन सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी मैदानामध्ये. आज कोणासोबत पळ पळणार आहेत काय? घरचीच गाडी पळणार. चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
माळशिरस.
माळशिरस. कोणती बैल आणलेत काय?
बादशाह.
बादशाह. मित्रांनो, माळशिरसचा बादशाह सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे काय?
आज आशिष मुलांनी वडगाव यांच्या नियोजन आहे पहिरा केला.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, नेरकरांचा हिंद केसरी फकड्या सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी मैदानामध्ये आणि आज निंबाळकर सरांच्या सुंदर सोबत पळणार आहे, दुसरा किंग सुंदर सोबत. गाव कोणतं तुमचं?
मायणी.
मायणी. कोणता बैल आणलं काय?
किस्मत.
किस्मत. मित्रांनो, मायणीचा किस्मत सुद्धा दाखल झाला बघा सोनहिरा केसरी स्पर्धेला. आज कोणासोबत पळणार आहे? बर बर, चालतंय, शुभेच्छा दादा. नो, ड्रोनचे मास्टर आपले सचिन दादा भेटलेले आहेत आपल्याला. काय म्हणताय आज लय दिवसांना आज दर्शन झालं तुमचं?
आज अ, बऱ्याच दिवसानंतर आलोय.
बर बर, कसं वाटतंय काय?
काय करमत नव्हतं घरी पण, त्यामुळे यावं लागलं.
नाद लागलाय.
नाद लागलाय, त्यामुळे येऊ वाटतच.
कसं वाटतंय आज काय वातावरण?
वातावरण खूप चांगलं आहे, फक्त पावसाने साथ दिली पाहिजे, फायनल झाला पाहिजे, एवढीच अपेक्षा.
हां. मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर यांचे चिरंजीव आपल्याला भेटलेले आहेत. काय म्हणताय आज सुंदरला आणलं?
हा, सुंदर.
सर्जाची तब्येत कशी आहे मेन?
ठीक आहे, ओके.
चांगले आहे ना?
हा, बरं आहे.
बरे.
परवा व्हिडिओ बघितला, अं, चालतोय वगैरे व्यवस्थित, काय विषय नाही.
हा, व्यवस्थित चालतोय सर. अकरा तारखेच्या मैदानात पळेल.
अकराला पळणार आहे. कुठं बांधलंय सुंदरला? बर. मित्रांनो, वेगाचा बादशाह म्हणजे दुसरा किंग आता झालाय. सुंदर पण दाखल झाला बघा निंबाळकर सरांना आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचं. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं? पलूस का? कोणती बैल आणलीत काय?
बैल बोलाय.
बोला का. मित्रांनो, पलूसचा बोला सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. आज कोणासोबत पळणार?
अजून अं, बैल यायला लागलाय विट्यातनं.
विट्याचा बैल आहे का? बर, चालतंय, शुभेच्छा करता.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
नाशिक.
नाशिकवरून आणलंय. कोणती बैल आणलेत काय?
बैल एल पी आणला आणि सुंदर आणलं सदाशिवगडचा.
मित्रांनो, सदाशिवगडचा सुंदर आणि हा नाशिकचा एल पी ना. एल पी पण चांगली मैदान गाजवते आता. आज कोणासोबत आहे काय?
आज सुंदर बरोबर आहे सदाशिवगड.
सुंदर कुठलं? एकत्र पळणार आहेत काय? बर बर, चालतंय.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
यवतमाळ एवढा.
यवतमाळ. लांबून आलाय बरंच.
हा.
बर बर बर. कोणती बैल आणलेत काय?
लक्ष.
लक्ष. मित्रांनो, यवतमाळचा लक्ष सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. आज कोणासोबत पळणार आहे काय?
शंभू.
शंभू कुठलं?
कळंबी.
कळंबीचं शंभू. अगाय, लय लांबचा पायरा केला काय?
हो.
कसं काय?
काय ती बापूंचा फोन आला होता.
बर.
हाणूया गाडी चांगली पळेल.
ह्याला कुठं बघितलं का पळताना?
हो, ह्याला बघितलं, पिस्टन वर बघितलं.
बर बर बर, चांगला पळतोय ना?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्ही. मित्रांनो, जालन्याचा चालू सीझनचा वेगाचा बादशाह म्हटलं तर कमी पडेल असा अर्जुन पण दाखल झाला बघा सोनहिरा केसरी स्पर्धेला. आणि ह्याचं नाव काय बार? रुबाब का? कुणासोबत पळणार आहे अर्जुन काय? सुंदर कुठलं? निनामचा सुंदर. बर, चांगला पायरा आहे आज. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, नेवरीचा गणाभाऊ सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. आज कुणासोबत पळणार काय?
आपल्या माऊली सोबत पळणार.
माऊली कुठलं?
माऊली वांगीचा.
वांगीचं. बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, तडसरचा राजा सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं? शाळगाव. कोणती बैल आणलीत काय? एक्का. मित्रांनो, शाळगावचा एक्का आणि बंड्या सुद्धा दाखल झालेत बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. घरचीच आहेत का दोन्ही? एकत्र पळणार आहेत का? बर, वेगळे पैरे आहेत. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, कासेगावचा दहीच्या पण दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. आणि ह्याचं नाव काय? ईर्ष्या. वाटेगावचं. वाटेगावचा ईर्ष्या. एकत्र पळणार आहेत का? बर बर. गाव कोणतं तुमचं? वरुड. तालुका जिल्हा?
तालुका खटाव.
बर बर. कोणतं बैल आणलं काय? नाव काय? हरण्या. मित्रांनो, वरुडचा हरण्या सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. आज कोणासोबत पळणार काय?
येरावळ्यातला बैल आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
बादल म्हणून.
मित्रांनो, एम एम नानांचा राजा सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
वाघिरे.
वाघेरी. कोणता बैल आणलं काय?
बैल सर्जेराव आणलाय वाघिरे.
मित्रांनो, वाघेरीचा सर्जेराव सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. आज कुणासोबत पळणार काय?
पायरा केलाय भावानं.
बर बर. कुठे कुठे राहिलाय सर्जेराव आतापर्यंत काय?
सर्जेराव आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी राहिला, पाच सहा ठिकाणी राहिला.
बरं, अशी नामांकित मैदान वगैरे कुठली झालीत?
नामांकित मैदान म्हणलं तर आपल्या ह्याला राहिलाय, खरचुंडीसाठीला राहिलाय,
बर बर बर, चाल बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
एक पा सात आठ महिन्याला राहिलाय. एक नंबर चार मैदान झाला.
मित्रांनो, देवराष्ट्रीचा बुलेट सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. दुसरा आहे का आता? आदत आहे. आज कुणासोबत पडणार आहे काय माहित नाही. गाव कोणतं तुमचं? विसापूर. मित्रांनो, विसापूरचा बाब्या सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. कुणासोबत पळणार आहे आज? बर, आज बकासूरच्या समोर आहे. <laughs> काय सांगाल बकासूर बद्दल, काय सांगाल?
सर काय एक नंबर मध्ये एक नंबर मध्ये साहेब.
हा, बर बर, पळायची इच्छा आहे सोबत आहे ना? <laughs> चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, बक्याभाई सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. मित्रांनो, वेगाचा बादशाह सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झालाय बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. कोणासोबत आहे आज नियोजन? बर, नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
शिरसवडी.
शिरसवडी. नाव काय ह्याचं बैलाचं?
लक्ष
लक्ष चाळीस चाळीस. कुठला आहे बैल? शिरसवडीचंच आहे का? बर बर. आज कोणासोबत आहे नियोजन काय
आज नियोजन आहे पण अजून काय माहिती नाही एवढं.
माहिती नाही. बर, चालतंय. सो गाव कोणतं तुमचं? सुरूर. तालुका जिल्हा?
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बर बर. कोणतं बैल आणलं का?
पक्ष.
पक्ष. मित्रांनो, पक्ष सुद्धा दाखल झाला बघा सोनहिरा केसरी स्पर्धेला. आज कोणासोबत पळणार आहे काय? बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, पनवेलचा नंद्या सुद्धा दाखल झालाय बघा. काय लिहिलंय? डुंगी, डुंगी एक्सप्रेस. काय नाव वेगळंच ठेवलंय, काय विषय?
डुंगी एक्सप्रेस नंद्या.
बर बर, असं का नाव ठेवलं काय?
आमच्या गावाचं नाव आहे.
गावाचं नाव आहे का? बर बर. आज कोणासोबत आहे नंद्या काय?
आज अ, तेजा तेजासोबत आहे, चिखल्याचा तेजा.
तेजा कुठ? चिखलीचा तेजा. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
यापूर्वी पहिल्यांदाच पळणार आहे.
बर बर. या भागात पहिल्यांदाच आलाय का प प- पाहिलाय या भागात?
या दोन वेळा झाल्या.
दोन वेळा आलाय. बर, चालतंय, शुभेच्छा. रष्टीचा भारत सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेत. बब्या तीनशे दोन पण दाखल झाला बघा सोनहिरा केसरी मैदानात. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके नाना पण दाखल झाले बघा आज सोनहिरा केसरी स्पर्धेला. काय म्हणताय, आज कुणाला आणलंय आज?
काय ना चालू आहे मैदानावर सुंदर.
सुंदरला. बाय.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
सोनकिरे.
सोनकीर. तालुका जिल्हा?
कडेगाव.
कडेगाव, म्हणजे इथलं जवळपास आहे.
हा, जवळच.
नाव काय बैलांचे?
नंद्या पलीकडचा हा कारगिल.
नंद्या. आणि हे कारगिल काय? कारगिल काय बॉर्डरवरचं नाव ठेवलंय का? हा, बर बर.
ठेवलंय असंच नाव.
कसं काय आज नियोजन दोघांचं?
हाय, घरचीच गाडी आहे. हो हो.
घरचीच गाडी पळणार. चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
रामसवाडीचा.
रामोशीवाडी, सातारा.
सातारा.
नाव काय बैलाचं?
राणा.
राणा. मित्रांनो, रामोशीवाडीचा राणा सुद्धा दाखल झाला बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला. आज कोणासोबत पळणार काय?
आज काय माहित नाही पायरा, तिथलाच बैल आहे.
पायरा माहित नाही. बर, चालतंय. हो.
बोला.
काय कोणतं गाव कोणतं तुझं?
तडसर.
तडसर, जवळचंच आहे की मैदान.
हो.
नाव काय तुझं?
सिंगम आहे घाटमाथा.
सिंगम. मित्रांनो, घाटमाता एक्सप्रेस सिंगम पण दाखल झालाय बघा तडसरचा. आज कोणासोबत पळणार काय माहिती का पायरा?
आज सागर बरं विजापूरचा.
सागर कुठलं? विहापूरचं. चालतंय, शुभेच्छा तुला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
सुपणे.
सुपणे. कोणते बैल आणले ते?
महाराज.
महाराज. आणि पलीकडचं?
पलीकडचा तोंडराचा बादल आणि पलीकडं महाकाल.
बर बर बर. कोणासोबत आहे आज काय?
आज महाराज आणि महाकाल घरची गाडी.
घरची गाडी. चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
रामफळे.
रामपळे, तालुका जिल्हा?
खटाव.
खटावरून आलं. ब नाव काय बैलांचे?
एकाचं नाव आहे पठाण, एकाचं नाव आहे श्री.
मित्रांनो, खटावचा पठाण आणि श्री पण दाखल झाले बघा या सोनहिरा केसरी स्पर्धेला.